सर्व महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो व माझा सूर्यवंशी कुटुंब माझा आणि वाकोडे बाबांचं कुटुंब आणि देशमुखांचं कुटुंब देखील रस्त्यावरती निघालेलं आहे, कारण फक्त आणि फक्त न्यायासाठीच निघालेलं आहे. काही दिवसापूर्वी संविधानाचं विटंबना झालं. त्या आंदोलनामध्ये जे निर्दोष मुलं, मावशी होते त्यांना सगळ्यांना उचलून घेऊन गेले पोलिसांनी व त्यांना अटक करून पोलीस स्टेशनमध्ये खूप मारहाण करण्यात आलं. एवढं मारलं की एखाद्या जनावराला आपण एवढं मारत नाही, एवढं मारलं व माझ्या भावाचा जीव घेतला. माझ्या कुटुंबावर काय वेळ आली ते मला माहिती.
सर्व सगळा समाज तुझ्या सोबत आहे अविनाश, घाबरू नको. जोपर्यंत सोमनाथच्या बलिदानाची किंमत हे शासन देणार नाही तोपर्यंत आंबेडकरी समाज आहे या ठिकाणी बोललोच पाहिजे तू.
आज मला सगळे दिसत आहेत, माझा भाऊ दिसत नाही. काळजावर दगड ठेवून परभणीपासून इथपर्यंत आलो. सगळे दिसतात, माझा भाऊ दिसत नाही. प्रत्येक वेळेला जिथं म्हणेल तिथं हजर राहायचा, पण आज माझा भाऊ दिसत नाही. मला खूप मोठा अन्याय झालाय. दहा लाख रुपये घेऊन पोलिसांनी दहा लाख रुपये घेऊन जिल्हाधिकारी आमच्या घरापर्यंत आले, तरी पण आम्ही दहा लाख रुपये नाकारले. का नाकारले? ते आमच्यासाठी नाही तर तुमच्यासाठी नाकारले, कारण माझ्या कुटुंबावरती जे वेळ आली ते तुमच्यावरती वेळ येऊ नये म्हणून आम्ही ते मदत नाकारली. माझ्या भावानं काय चूक केली होती की एवढं माझ्या भावावरती अन्याय झाला? माझ्या भावाला खूप मारण्यात आलं. हा माणूस मारहाण करून माझ्या जीव भावाचा जीव घेतला. माझ्या भावाचा जीव काय म्हणलं असेल? माझी आई दिवस रात रडते. मी इथं जरी असलो तर माझं मन घराकडं आहे. माझ्या घरचं करता गेलं. माझ्या मनामध्ये असं विचार फिरतात प्रत्येक क्षणी, काय करायचं, माझ्या घरचा आधार गेला, पैशाला घेऊन काय जाळू काय? मला न्याय पाहिजे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आमच्या कुटुंबाची एकच इच्छा आहे की जोपर्यंत न्याय भेटणार नाही, जोपर्यंत त्या पोलिसावरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
आमच्या कुटुंबाचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच मत राहील, जोपर्यंत आमच्या शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंत आम्ही न्यायासाठीच लढणार आहोत आणि जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत हे लॉंग मार्च असंच चालू राहील. आशिष भैयांचे वडील माझ्या भावांचा जेव्हा खून झाला त्यांना देखील धक्का बसला, त्यांचे पण कुटुंब आज रस्त्यावरती आलं. हे जे आपण लॉंग मार्च काढतो याच्यामध्ये प्रत्येकाने सामील व्हावं व आशिष भैयाला देखील मदत करावं, कारण त्यांना हे नेतृत्व घेतलेले आहेत त्यांनी. आणि जे माझ्या भावावरती वेळ आली आहे ते इतर कोणत्याही भावावरती वेळ येऊ नये. आता माझ्या कुटुंबाला काही सुचत नाही, काय करायचं काय नाही. सगळ्यांनी एकत्र यावं व आमची पैश पैशाची हे नाही अपेक्षा नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. जे माझ्या भावाला मारले जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही आमचं कुटुंब हट मागं हटणार नाही, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी. ज्या पद्धतीने या जातीवादी व्यवस्थेने सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेतला, त्याच पद्धतीनं परभणी जिल्हा नव्हे, मराठवाडा नव्हे, तर अख्ख्या महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवळीची मुलुख मैदानी तो लोकनेते शहीद विजय वाकोडे साहेब यांच्या सुद्धा जीवाचं बलिदान, यांचा सुद्धा जीव या जातीवादी प्रशासनाने घेण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा मुआवजा आंबेडकरी समाज घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच या ठिकाणी धरणे आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून आणि लॉंग मार्च निघलेल्या पहिल्या दिवसापासून वाकोडे साहेबांची मुलगी सर या ठिकाणी प्रियंकाताई उपस्थित आहे. मी तिला विनंती करतो की आपण लॉंग मार्चच्या तिसऱ्या दिवशी बोललं पाहिजे.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मला फक्त दोनच शब्द बोलायचे, मी काही जास्त बोलणार नाही. अविनाश भैया, रडायचं नाही आपल्याला, आपल्याला लढायचंय आता. तुझा भाऊ तुझा भाऊ आणि माझा बाप शहीद झाले, शान गेले ते, रडू नकोस तू आता. तर मला हे म्हणायचंय की आपला हे लॉंग मार्च आहे, याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणे सहभागी व्हा. मी रमाईची लेक, मी सहभागी झाले, माझ्या भावाची मी साथ देणार, शेवटपर्यंत देणार. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी माझ्या भावाची साथ द्यावी आणि तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर हीच आपल्या बाबाला खरी श्रद्धांजली राहील, सोमनाथला खरी श्रद्धांजली राहील. तर तुम्ही सर्वांनी, माझी विनंती आहे सर्व इथं सर्व आपल्या भीम सैनिकांना की सगळ्यांनी सामील व्हा ह्या लॉंग मार्च मध्ये आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.
यानंतर लॉंग मार्च जो निघलेला आहे यामध्ये महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी युवा नेते नेते कार्यकर्ते सर्व येत आहेत. त्याच पद्धतीनं जो नितीन आगे नितीन काय नितीन आगे ज्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा केस करायचा होता त्यांच्या बाजूनं ही भूमिका मांडण्यासाठी भूमिका घेणारे ॲडव्होकेट विलासदादा लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती विनंती करतो की ॲडव्होकेट साहेब आपण या ठिकाणी बोललं पाहिजे. एका वकिलाची आपल्या बाजूनं लॉंग मार्च मध्ये सहभाग आहे. ते मागच्या दोन.